रूढी परंपरेनुसार शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाचे विधिवत पूजन होऊन यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना गुरुवारपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा ही प्रतिवर्षी मकर संक्रांतीनिमित्त बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडते. यंदाच्या वर्षी शनिवारी तेरा जानेवारीपासून यात्रा सोहळ्याला प्रारंभ होत असून महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातील लाखो भक्तगणांना या अलौकिक अशा सोहळ्याचे वेध लागून राहिले आहेत. दरम्यान रूढी परंपरेप्रमाणे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाच्या पूजनानं गुरुवारी अकरा जानेवारी रोजी यात्रेतील धार्मिक विधींना उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. योगदंडाच्या पूजनाच्या पार्श्वभूमीवर शेटेवाड्याची वैविध्यपूर्ण फुलांनी विशेष अशी सजावट करण्यात आली होती, जी सर्वांचं लक्ष वेधणारी अशीच होती. चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूतीच या निमित्तानं येत होती. सकाळी साडे अकरा वाजता उत्तर कसबा इथल्या कैलासवासी शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शिवशंकर कंठीकर, सिद्धेश्वर कंठीकर यांनी प्रथा परंपरेप्रमाणे शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात योगदंड आणला. या ठिकाणी यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू यांच्यासह हब्बू यांचं आगमन झाल्यानंतर शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते योगदंडाचं विधिवत पूजन करण्यात आलं. शिवशंकर कंठीकर यांनी पौरोहित्य केलं. संबळवादन सिद्धेश्वर कंठीकर यांनी केलं. योगदंडाच्या पूजनानंतर मंगलमय वातावरणात आरती करण्यात आली. यावेळी सुभाष शय्या, महांतेश कंठीकर यांची उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर होमहवनाचा कार्यक्रम झाला. यावेळी थोबडे कुटुंबातील सदस्यांची उपस्थिती होती. होमहवन झाल्यानंतर हिरेहब्बू तसंच हब्बू यांची पाद्यपूजा करण्यात आली. हे सर्व विधी झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. अशा पद्धतीनं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतील धार्मिक विधींना गुरुवारपासून अत्यंत मंगलमय अशा भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. दरम्यान या एकूणच धार्मिक विधींसंदर्भात ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे आणि ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी अधिक माहिती देताना यामागील उद्देश स्पष्ट केला. योगदंड पूजनाच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची सेवा करण्याची संधी मिळणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आमच्या हातून अशीच सेवा घडावी. श्री सिद्धरामेश्वरांनी सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवावं अशी प्रार्थना त्यांनी या निमित्तानं केली.
शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरे हब्बू हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरे हब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा, सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
आज शेटेवाड्यामध्ये आपण इथे योगदंडाची पूजा करून, हब्बुरायांचे पाद्यपूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजच्या प्रसंगाचं महत्त्व म्हणजे जो महाराजांची यात्रा सुरू होते आता आणि अक्षता सोहळा असतो हे सर्वांना माहिती आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नवरदेव, नातेवाईक यांना, जवळच्या लोकांना बोलवून केळवणाचा कार्यक्रम करून त्यांना जेवण कर जेवण देण्याचा जो कार्यक्रम असतो तो इथे गेले शेकडो वर्षांपासून शेटेवाड्यात चालत आलेला आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः इथे ह्या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि तेव्हापासून आमचे पूर्वज इथे ही प्रथा चालू ठेवलेली आहे. गेली दहा वर्ष दहा ते बारा वर्ष झाले मला हा मान मिळाला आणि महाराजांची सेवा माझ्या हातून घडते याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो.
यावेळी हिरे हब्बू तसंच हब्बू यांना ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी पुष्पहार घालून त्यांचे आशीर्वाद घेतले. दरम्यान ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या समवेत येऊन योगदंडाचं मनोभावे दर्शन घेतलं. ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी विजयाताई थोबडे यांच्यासह थोबडे कुटुंबियांशी तसंच उपस्थित मान्यवरांशी संवाद साधला आणि महाप्रसाद घेतला. दरम्यान इन सोलापूर न्यूजशी बोलताना त्यांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यात सहभागी होताना निश्चितच मनाला वेगळं समाधान मिळतं असं सांगून शुक्रवार पेठेतील जुन्या आठवणींना सुशीलकुमार शिंदे यांनी आवर्जून उजाळा दिला.
आणि आत्ता मी ह्या सिद्धानंद तालमीच्या समोरून आलो. ही सिद्धानंद तालमी म्हणजे मी तिथं व्यायामाला येत होतो लहानपणी. त्या आमची ढोरगल्ली इथं बाजूलाच आहे, तर इथून चालतच येत होतो आम्ही. पहिले त्या काळी बनशेट्टी आप्पा म्हणजे इथले सगळे सगळ्या दृष्टिकोनातून वस्ताद होते, त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाखाली आम्ही सगळे वाढत होतो.
आलो. ह्या कठीण परिस्थितीमध्ये आपण आहोत, तरी पण हे श्रद्धेचं स्थान आहे सिद्धरामेश्वर. आणि इथं थोबडेवाडा इथं जी पूजा होते दंडाची, त्याला सगळे आम्ही येतो आणि आशीर्वाद घेऊन जातो. आज तशाच दृष्टिकोनातून इथं आलो आहे.
यावेळी विजयाताई थोबडे, सुचेता थोबडे, श्रद्धा थोबडे, ललिता थोबडे, पर्णिका थोबडे, गीता थोबडे, सुप्रिया थोबडे, सुधीर थोबडे, संजय थोबडे, सिद्धेश थोबडे, प्रथमेश थोबडे, विक्रांत थोबडे, प्रतीक थोबडे, संकेत थोबडे, निखिल थोबडे, वैशाली अक्कलवाडे, उमेश अक्कलवाडे, शशांक अक्कलवाडे, निलिशा अक्कलवाडे यांच्यासह थोबडे कुटुंबातील सदस्य तसंच यात्रेचे प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील, चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या सर्वांनी योगदंडाचं मनोभावे दर्शन घेऊन महाप्रसाद घेतला. ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे यांनी सर्वांचं मनापासून स्वागत केलं.